केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्यानंतर शहर भाजपच्या वतीने जल्लोष करण्यात आला.
केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतल्यानंतर भाजपकडून एकच जल्लोष करण्यात आला. सोलापुरातील भाजपच्या वतीनं एकमेकांना मिठाई भरवत जल्लोष करण्यात आला.
भारतीय जनता पक्षाचा नरेंद्रजी मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्रजी मोदी तुम आगे बढ़ो.
देश स्वतंत्र झाल्यापासून एकदाही जातनिहाय जनगणना झालेली नाही. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे धाडस दाखवलं आहे. काँग्रेस याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असला तरी दोन हजार अकरा साली काँग्रेसच्याच नेत्यांनी त्याला विरोध दर्शवला होता. तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी याबाबत निर्णय घेतला होता. मात्र काँग्रेसचे मंत्री पी चिदंबरम यांनी त्याला तीव्र विरोध केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धाडस दाखवत हा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं यावेळी सांगण्यात आलं. जातनिहाय जनगणनेमुळे छोट्या छोट्या जातींना याचा मोठा फायदा होणार आहे. अनेक छोटे घटक आरक्षणापासून वंचित राहिले आहेत. मात्र आता जातनिहाय जनगणनेमुळे त्याचा त्यांना फायदा होणार असल्याचं भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.